मित्र हो, करमाळ्याच्या महिला I P S officer Anjana Krishna D Y S P त्यांना फोन करून अजित पवार यांनी एक धमकी दिल्याचं प्रकरण सध्या प्रचंड चर्चेमध्ये आहे. वास्तविक पाहता या महिला डी वाय एस पी अंजना कृष्णा बेकायदेशीर काम रोखण्यासाठी गेलेल्या होत्या, म्हणजे ते त्यांच्या ड्युटी करत होते, त्यांचं कर्तव्य ते इमानीत बरे करीत होत्या. राज्याचे उपमुख्यमंत्री असलेले अजित पवार यांनी आपल्या कार्यकर्त्याचं ऐकून आपल्या कार्यकर्त्याची बाजू घेऊन कायदेशीर काम करू पाहणाऱ्या महिला पोलीस अधिकाऱ्यांना झाप झाप झापलं आणि मग हे प्रकरण पुढे भलतंच तापलं आणि शेवटी ते अजित पवार यांच्यावरच शेकलं. सरकारी कामात अडथळा आणल्याबद्दल पोलिसांनी तिथं म्हणजे त्या कुर्डू गावी जवळपास वीस जणांवर गुन्हा सुद्धा दाखल केला. या एका घटनेची चर्चा अवघ्या देशभरातील मीडियाने केली केली म्हणजे काय, ती चर्चा अजूनही चालू आहे मीडियावर. अजितदादांच्या या लाडक्या कार्यकर्त्याने म्हणजे बाबा जगताप काहीतरी नाव त्याचं, बाबा जगतापने अजितदादांना फोन लावून तो फोन D Y S P Anjana Krishna यांच्या हातात दिलेला होता. तेच जगताप आता मोठ्या चर्चेत आलेले आहेत. नशा करीत असल्यासारखा म्हणजे चिलीम ओढतानाचा त्यांचा एक व्हिडिओ गेल्या दोन दिवसापासून सोशल मीडियावर फिरत आहे, प्रचंड फिरत आहे, त्याची चर्चा सुद्धा खूप होत आहे. याच व्हिडिओनं आता मोठी खळबळ उडवून दिली आणि त्यामुळं अजितदादा यांची मोठी कोंडी झाली, मोठी पंचायत होऊन बसली. तुम्ही पाहिला असेल ना तो व्हिडिओ, पहा, तुम्ही पहा हा व्हिडिओ,
बरं, येतो थोड्या वेळाने. हो हो.
नाद फक्त.
बरं, येतो थोड्या वेळाने. हो हो.
नाद फक्त.
बरं, येतो थोड्या वेळाने. हो हो.
नाद फक्त.
हाच तो व्हिडिओ. जगताप यांनी अद्याप या व्हायरल झालेल्या व्हिडिओवर काही भाष्य केलेलं नाही, काही खुलासा केलेला नाही, पण उद्धव ठाकरे शिवसेनेच्या उपनेता सुषमा अंधारे आणि शरद कोळी यांनी सुद्धा हा मुद्दा लावून धरलाय. कोळी यांनी तर थेट या बाबा जगताप यांच्यावरच कारवाईची मागणी केलेली आहे, शिवाय आरोप देखील केलेत. जगताप हा गुन्हेगार असून त्यांच्यावर तीनशे दोन सारखे गंभीर गुन्हे आहेत, तो चरस गांजाचं सेवन करतो. बाबा जगतापवर एम पी डी ए अंतर्गत तात्काळ कारवाई करावी अशी मागणी या कोळी यांनी केली. आणि मग सुषमा अंधारे तर काय हो, त्यांनी तर हा व्हिडिओच ट्विट केलेला आहे.
या ट्विट करताना सुषमा अंधारे म्हणतात, दादांना थेट फोन लावू शकणारा हाच तो सरपंच. याच्यासाठी दादांनी I P S ऑफिसरला झापलं. दादाच्या आमदारांनी थेट अधिकाऱ्याची कागदपत्र तपासायला सांगितली. सत्तर हजार कोटींच्या घोटाळ्याची कागदपत्र मागितली तर अधिकारी कदाचित कागदपत्र सादर करेल ही, पण सत्तर हजार कोटीच्या घोटाळ्याची कागदपत्र महाराष्ट्रानं मागितली तर दादा सोडा, फडणवीसांना तरी तोंड दाखवायला जागा राहील का? किरीटचं तर वस्त्रहरण आधीच झालेलं आहे. अशा शब्दामध्ये सुषमा अंधारे यांनी अजित पवार यांना डिवचलं. जिथं लोकांना मंत्रालयामध्ये महिनोन महिने खेटे घालावे लागतात आणि तरी सुद्धा सरकार भेटत नाही, तिथं अशा गांजा फुंकणाऱ्या नशेडी लोकांना डायरेक्ट फोनवर ॲक्सेस आहे, अशी टीका सुषमा अंधारे यांनी अजित पवार यांच्यावर केली. हा व्हिडिओ आता सोशल मीडियावर प्रचंड वेगानं फिरतोय. त्यामुळं आधीच अडचणीत आलेल्या अजित पवारांची चांगलीच पंचायत झाल्याचे आता मात्र दिसत आहे. आता काय म्हणाल मित्रांनो तुम्ही हा व्हिडिओ पाहिल्यावर जरूर सांगा आणि आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.